नमस्कार शेतकरी बंधू, आज जे आपण व्हिडिओ बनवत आहोत हा मियाझाकी जापनीज आंबा. आता मियाझाकी जापनीज आंबा ह्याचं व्हरायटी जर म्हटली तर ही जपानमधली व्हरायटी आहे. आता हा आंबा येतो पूर्णपणे लाल कलरमध्ये, जो आपण न्यूजला त्याचबरोबर यूट्यूबवरती बघत असतो. ज्या आंब्याची किंमत अठरा लाख रुपये झाली, चार आंब्याची किंमत. तर आता ही किंमत कशी झालेली आहे, तर हा आंबा जो आहे हा आंबा शुगर फ्री आहे. थोडक्यात ह्या आंब्यापासून मेडिसिनसाठी ह्याचा वापर केला जातो. बरेच शेतकरी बंधू म्हणतात की ह्या आंब्याला आपल्या महाराष्ट्रात आंबे येतात का, तर त्यांना सांगू इच्छितो की आपण ह्या झाडाची आता वात जी दिसते हा आंबा तोडलेला आहे. म्हणजे आपल्या नर्सरीमध्ये ही जी वात म्हणतो आपण, थोडक्यात आंबा तोडल्यानंतर जी वात राहते तर याला आंबा येत असतो. आता ही जी रोपं आहेत ही आपण स्वतः ज्या जापनीज आंबा आहे त्याच्या स्टिक स्वतः आणून त्यापासून हे कलम बांधून हे रोप तयार केलेलं आहे. बघू शकतो इथं रोपांचं जे खोडाला दिसतं ते कलम आपण स्वतः बांधून, फॉर एक्झाम्पल इथं पण बघू शकतो आपण असं पाचर कलम घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाचर कलम दिसणार. तर अशा प्रकारे हे जे रोप आहे हे शुगर फ्री आहे आणि नवीन व्हरायटी आली की तिची किंमत मार्केटमध्ये भरपूर का होत असते, कारण ती व्हरायटी जर म्हणलं लॉन्च झाल्यापासून. आणि दुसरी गोष्ट, हा आंबा पूर्ण लाल कलरमध्ये येतो, अंडा आकृती असते, खाण्यासाठी आंबा चवीला एकदम चांगला टेस्टी असतो. त्याचबरोबर ही जी व्हरायटी आहे ही पूर्णपणे जर खोड जरी बघितलं, आता फॉर एक्झाम्पल आपण बघू शकतो लाल कलरमध्ये निघतं. दुसरी गोष्ट कसं आहे की हा आंबा नवीन व्हरायटी आहे, त्यामुळे शेतकरी बंधूंना शेताच्या बांधावरती अशी दहा पाच रोपं जर लावलीत आणि त्यापासून भवितव्यात कलमं, जसे आम्ही स्टिक लाव वापर करतो. आता आम्ही ही स्वतः झाडं बांधायला लावलेली आहेत नर्सरीच्या, म्हणजे जे मदर प्लांट म्हणतो ते मदर प्लांट आपण तयार करून त्यापासून त्याला फळं आलेले आहेत. तसेच त्याच्या स्टिकचा वापर करून ही कलमं बांधत असतो. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. मियाझाकी आंबा जर म्हटलं तर हा मेडिसिन प्लांट आहे, पूर्णपणे शुगर फ्री असल्यामुळे. त्याचबरोबर आता बाजारात ही जी आपल्या देशामध्ये जर किंमत म्हटलं तर त्या सार सारखीच असणार आहे, कारण आंब्याला जर नवीन व्हरायटी म्हटलं की बाजारपेठेत चांगली किंमत मिळत असते. आता मियाझाकी आंबा जर म्हटला तर हिची किंमत एक हजार रुपये आहे रोपाची. हे रोप लावल्यापासून आपल्याला साधारण एक वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. आणि आता आम्ही स्वतः हे जे मदर प्लांट लावले त्या झाडांना पण आंबे आलेले आहेत.
तर आपल्याला ही रोपं खात्रीशीर मिळतात, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि मियाझाकी जापनीज आंबा म्हणतात याला. त्याचबरोबर आपल्याकडे इतर जाती पण आहेत, त्या आज व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता आपल्याकडे हा जापनीज जो आंबा आहे, जापनीज आंबा जर म्हटलं तर पूर्णपणे हा आंबा प्रत्येक वर्षी येतो. दुसरी गोष्ट, आंबा असतानाच लाल कलरमध्ये आणि अंड अंडाकृती आकाराचा असतो. मेडिसिन मेडिसिनसाठी याला मार्केटमध्ये किंमत जास्त असते, त्यामुळे ह्या आंब्याला जे बाजारभाव आहे तो चांगला आहे. त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं, खात्रीची रोपं. आता आपण ह्याच व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हरायटीची माहिती घेतो आहे. बी तेरा बी तेरा म्हटलं तर ही व्हरायटी आहे. साधारण रोपाची किंमत एक हजार रुपये. त्याचबरोबर हा आंबा जो येतो हिची साईज मोठी येते
काय आलायसा का?
आणि प्रत्येक वर्षी त्याला फळधारणा चालू होते.
आलायसा का? अं, मी काय म्हणत होतो, हॅलो,
बघू शकतो
म्हणजे कितीपर्यंत आलं पण? नव्हे ते नव्हे रे, म्हणजे असं जेवण.
अशा आपल्याकडे आंब्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आता त्यामध्ये जर म्हटलं आपण तर आंब्यामध्ये व्हरायटी जर म्हटलं
मला गाडी मिळेना बाबजाला पण कुठं.
तर हा नोनी डॉग येलो म्हणून आहे. आंब्याची किंमत एक हजार रुपये असते. पाचर कलमाची रोपं असतात आणि आंब्याची साईज ही साधारण आपल्याला एक किलोपर्यंत जात असते. अशा ह्या व्हरायटी आंब्यामध्ये आपल्याला बघू शकतो आपण मियाझाकी जापनीज आंब्याबरोबरच इतर व्हरायटी ठेवलेल्या आहेत आणि रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपं. आता ही जी जात आहे ती रेड इनोवा म्हणून आहे. म्हणजे वेगवेगळ्या जाती असतात. अशा वेगवेगळ्या जाती आंब्याची साईज मोठी असते आणि शेतकरी बंधूंनी अशी जर पॉलिनेशनसाठी आंब्याच्या बागेत लावावी, त्याचबरोबर ह्याच्यात जर कलमं लावून आपण त्याच्या स्टिक जर तयार केल्या तर भवितव्यात आपल्याला याचा फायदा चांगला मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंना ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. शासन मान्य नर्सरी आहे, त्यामुळे अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि अशी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
होय होय, या लगेच या. किती टाइम लागेल नाही काय?
जय हिंद, जय महाराष्ट्र.